अहिल्यानगर शहरातील सर्जेपुरा परिसरातील द्वारकादास श्यामकुमार या दालनाचा उद्घाटन सोहळा उद्या बारा ऑक्टोबर रोजी संपन्न होणार आहे.
नमस्कार, मी अभिनेत्री सोनाली कुलकर्णी. मी येत आहे आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये बारा ऑक्टोबरला द्वारकादास श्यामकुमार यांच्या नव्या दालनाच्या उद्घाटन सोहळ्यासाठी. या उद्घाटनाच्या निमित्ताने भरपूर साऱ्या ऑफर्स आहेत. दिवाळी येत आहे, लग्नसराई आहे, त्यामुळे या सगळ्या समारंभांसाठी देखील भरपूर ऑफर्स आहेत ज्यांचा तुम्ही लाभ घेऊ शकता. त्यामुळे अवश्य या बारा ऑक्टोबरला दुपारी साडेबारा वाजता सर्जापूर रोड, अहिल्यानगर येथे. मला बोलवल्याबद्दल द्वारकादास श्यामकुमार यांच्या संपूर्ण कुटुंबाचे आणि टीमचे मी मनापासून आभार मानते. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना अतिशय मनापासून आमंत्रण आहे, अवश्य या, भेटूयात.
एकोणीसशे शहात्तर पासून दर्जेदार सेवा देणारे द्वारकादास श्यामकुमार टेक्स्टाईल प्रायव्हेट लिमिटेडच्या चौऱ्याऐंशीव्या दालनाचे अहिल्यानगरमध्ये भव्य दिव्य उद्घाटन समारंभ रविवार दिनांक बारा ऑक्टोबर रोजी अर्थात उद्या सकाळी साडे अकरा वाजता आमदार संग्राम जगताप, अहिल्यानगरचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण vikhe पाटील, आमदार शिवाजीराव कर्डिले आदी मान्यवरांच्या उपस्थितीत सोहळा संपन्न होणार आहे. तर या कार्यक्रमाला विशेष उपस्थिती सुप्रसिद्ध अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांची राहणार असून अहिल्यानगर शहरातील वेदांत टॉवर, सर्जेपुरा लालटाकी रोड येथे द्वारकादास श्यामकुमार या दालनाचा शुभारंभ होणार असून या सोहळ्यास सर्वांनी उपस्थित राहावे असं आवाहन द्वारकादास श्यामकुमार ग्रुपच्या वतीनं करण्यात आलंय.
मी रिया सचिन बेलेकर. अ, इथे द्वारकादासचं नवीन शॉप ओपन झालं आहे. आम्ही जुन्या शॉपला पण जायचो. खूप छान कलेक्शन या नवीन शॉपला पण आहे. जुन्या पण शॉपला खूप मस्त कलेक्शन असतं. अ, खूप मस्त मस्त व्हरायटी पण आहेत, दिसतात पण. आम्ही खूप शॉपिंग करतो. दरवेळेस आम्ही इथेच शॉपिंगला येतो, आम्ही दुसरीकडे जात नाही.
लेकर आम्ही कायम द्वारकादासमध्ये खरेदी करण्यासाठी येत असतो. खूप छान साड्या असतात तिथे.
त्यासाठी आम्ही इकडले जुन्या दुकानावर येत असतो. तिथे पण खूप साड्या असतात छान. आ- आता हे नवीन दुकानी पाहायला आलेलो आहे. इथे पण खूप छान साड्या आहेत.
नमस्कार अहिल्यानगरकरांनो, द्वारकादास श्यामकुमार टेक्स्टाईल्स प्रायव्हेट लिमिटेड म्हणजेच डी एस सिल्क मिल्स यांचे चौऱ्याऐंशीव्या शाखेचे उद्घाटन दिनांक बारा दहा म्हणजेच उद्याच्या रविवारी होणार आहे. या उद्घाटनाचा शुभारंभ अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांच्या हस्ते होणार आहे आणि तसेच प्रमुख उपस्थिती जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील आणि आमदार संग्राम भैया जगताप आणि आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न होणार आहे. तरी सर्वांना विनंती आहे, सर्जेपुरा वेदांत टावर येथे उपस्थितीत राहावे.
प्रतिनिधी अकिज सय्यद, news today twenty four, Ahilyanagar.